शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. शेतकरी बंधू भगिनींनो, आज आपण कलिंगड, मिरची आणि पपई लागवड आणि उत्पादन तंत्रज्ञान याविषयीचा अनुभव जाणून घेणार आहोत, मार्गदर्शन घेणार आहोत मुक्काम पोस्ट भोकर, तालुका श्रीरामपूर इथले प्रगतिशील शेतकरी सचिन भगवानराव जगताप यांच्याकडून. सचिनजी नमस्कार, स्वागत आहे आजच्या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार.
सचिनजी, आपल्या गावाविषयी, इथल्या परिसराविषयी, जमिनीच्या एकूणच प्रकाराविषयी, इथल्या सिंचन सुविधेविषयी, थोडक्यात आपल्या गावच्या एकूण नैसर्गिक परिस्थितीविषयी काय सांगाल?
तसं बघितलं जावं तर आमच्या गावात पाणी वगैरे व्यवस्थित आहे, पाटपाणी फिरतं, तळे पर्क्युलेशन चांगलं आहे, विहिरींना पाणी राहतं. जेवढं पाटाला पाणी येईल ते त्या हिशोबाने पाट पाण्याने पाणी वाढतं विहिरींना. सुरुवातीला आमच्या भागात ऊस लागवड जास्त असायची, ऊस कांदा. आता लोक हळूहळू कलिंगड, मिरची, पपई या पिकाकडं वळायला लागलेले आहेत आणि उत्पन्नाचा स्रोत आधुनिकीकरणच आहे.
नक्कीच, खूप छान हिरवागार असा आपल्या गावचा परिसर आहे. विविध प्रकारचे शेती पिकं आम्हाला पाहायला मिळत आहेत. पाटपाण्याची सोय आपल्या गावाला चांगल्या पद्धतीची आहे. आपली शेती किती आहे? आपण कधीपासून शेती व्यवसाय करता? आपली शैक्षणिक पार्श्वभूमी एकूण काय आहे?
मी तसं ग्रॅज्युएशन झालेलं आहे माझं BComमध्ये. मी आधी HDFC बँकेत होतो. त्याच्यानंतर माझे वडील इथं मोसंबीचा आणि लिंबोणीचा बाग लावला होता, ते वारल्यामुळं मी इथं आलो. त्यानंतर 2 वर्ष दुष्काळ पडल्यामुळं बाग गेला. बाग गेल्यामुळं मग हळूहळू शेती काय आहे हे शिकलो. माझ्या मेवणे योगेश सावंत यांनी बऱ्यापैकी त्याच्यात मार्गदर्शन केलेलं आहे. मग त्याच्यानंतर आम्ही हे कलिंगड पीक घ्यायला लागलो, कलिंगड, मिरची, पपई.
निश्चितच.
मोसंबीचा बहार वर्षातून एकदाच येत असतो आणि उत्पन्न पण एकदाच मिळतं. असं कलिंगड आहे ना, जवळजवळ 65 ते 70 दिवसात कलिंगड निघतं. म्हणजे पैशाची रेग्युलरिटी सायकल चालू राहते. ते आम्ही महत्त्वाचं म्हणजे इंटरक्रॉपिंगमध्ये जास्त हे करतो, कारण की सध्याला लँड होल्डिंग कमी असल्यामुळं एकात एक पीक घेत असतो आम्ही. पहिले कलिंगड लावतो, त्याच्यात मिरची लावतो आणि त्याच्यातच पपई लावतो. म्हणजे जेणेकरून कलिंगड संपलं की मिरची चालू राहते, मिरची संपली की पपई चालू राहते. असं मग वर्षभर सायकल आवक, पैशाची आवक कंटिन्यू चालू राहते. त्याच्यामुळं आम्ही ह्या पिकाकडं वळालो आणि रेग्युलर इन्कम घेतो.
निश्चितच. म्हणजे थोडक्यात कंटूर पद्धतीची लागवड आपण आपल्या शेतीमध्ये केली. त्याच्यामध्ये कलिंगड, कलिंगडाच्या वरती वाढणारी मिरची आणि मिरचीच्या वरती वाढणारी पपई अशा पद्धतीची आपण लागवड केली. 65-70 दिवसात आपल्याला कलिंगडाचं उत्पादन मिळून जातं. 4-5 महिन्यांमध्ये मिरचीचे उत्पादन मिळून जातं आणि पुढे पपईचं आपल्याला वर्षभर सातत्याने उत्पादन होतच असतं. अशा पद्धतीने आपण वैविध्यता आपल्या शेतामध्ये आणली. आता या तिन्ही पिकांसाठी मग कलिंगड असेल, मिरची असेल, पपई असेल, या अशा पद्धतीची जर आपल्याला लागवड करायची असेल तर याला जमीन कशा पद्धतीची लागते, एकूणच सिंचनाच्या सोयी कशा पद्धतीने उपयोग कराव्या लागतात, काय सांगा?
याला जमीन कुठलीही चालते, फक्त पाणी धरून ठेवणारी जमीन नाही, चांगली नाही आहे. आणि पाण्याचा निचरा झालेला जमिनीत उत्पन्न व्यवस्थित चांगलं मिळतं. पपई हे पावसाळ्यात असल्यामुळं तिथं पाणी जर का थांबून राहिलं तर ती पपई उपळून जायची भीती असते, म्हणून पाण्याचा निचरा झालेली जमीन कधीही चांगली आहे. सिंचनाचं म्हणलं तर ड्रिप सिस्टीम हेच त्याला एक पर्याय आहे. आम्ही मल्चिंग वगैरे करून मग हे पिकं लावतो, त्याला ड्रिप सिस्टीम हे करावंच लागतं.
नक्कीच. आता याच्यामध्ये मग आंतर विभागणी आपण कशी करतो? लागवडीचं अंतर आपण कसं ठेवतो? मग पपईची झाडं त्याच्यासाठी किती अंतरावरती लावतो? त्याच्यामध्ये मिरचीची झाडं किती अंतरावरती लावतो?
कलिंगडाचे आम्ही साधारण झिगझॅगमध्ये 2 फुटावर रोपं लावतो. एक साईडनी 2 फुटावर जे रोपं लावलेले आहेत त्याच्यामध्ये एक एक मिरचीचं झाड लावतो आणि त्याच्या बाजूच्या ह्याच्यात आहे ना 8 फुटावर पपई लावतो. आणि अंतर हे 2 बेडचं अंतर हे 6 फूट असतं साधारण.
याच्यानंतरचं व्यवस्थापन आपण मल्चिंग करून अशा पद्धतीची लागवड करता. मग लागवड केल्यानंतर आता मिरचीचे रोपं तयार करून लावावे लागत असतील, कलिंगडही आपण रोपं म्हणजे याची लागवड कशा पद्धतीने करावी लागते मग?
सगळ्या याचे रोपच आम्ही आणतो. साधारण मांडोगण फराट्याला शिवकृपा नर्सरी आहे, तिथून फराटे, अनिल फराटे म्हणून आहेत, त्यांच्याकडून आम्ही रोपं घेत असतो कलिंगड आणि मिरचीचे. आणि भूमपरांड्यावरून जाधव म्हणून आहेत, त्यांच्याकडून आम्ही पपईचे रोपं आणतो. साधारण रोपं लावल्याशिवाय गत्यंतर नाही, कारण की बियाचं जर्मिनेशन कमी असतं आणि त्याच्यात गॅप निर्माण झाल्यामुळं प्लांट पॉप्युलेशन आपल्याला ॲक्युरेट भेटत नाही, मग त्याच्यामुळं उत्पन्न पण कमी होतं.
अशा पद्धतीची आपली लागवड असते, त्याच्यासाठी रोपाद्वारे आपण लागवड करतो. लागवड करण्याच्या आधी रोपांवरती काही प्रक्रिया करून मग आपण लागवड करतो. किती वयाची रोपं याच्यासाठी लागवडीसाठी म्हणून आपण वापरतो?
मिरचीचे आणि कलिंगडाचे रोपं साधारण 20 ते 22 दिवसाचे असतात आणि रोपाला ट्रीटमेंट आम्ही लावल्यानंतरच करतो, आधी काहीच करत नाही. रोपं आले की आपण लावून घेतो आणि त्याला आहे ना ड्रेंचिंग वगैरे असतात मायकोरायझाचे, परत बुरशीनाशक कीटकनाशकचे ड्रेंचिंग नंतर करतो आम्ही. आणि पपईचे रोपं साधारण 1 महिना ते 40 दिवसाच्या दरम्यानचे असतात.
नक्कीच. आता तिन्ही पिकांसाठी जर बघितलं तर उत्पादनाचा काळ तिन्ही पिकांचा वेगवेगळा आहे. त्याच्यासाठी रासायनिक खतांची जी शिफारस मात्रा आहे ती वेगवेगळी आहे. शिफारस खत देण्याची जी वेळ आहे ती वेगवेगळी आहे. पाणी व्यवस्थापनामध्ये बदल आहे. मग आपण याचं एकूण या तिन्ही पिकांचं एकत्रित व्यवस्थापन कशा पद्धतीने करतो?
साधारण थोडंसं मिरचीमध्ये आणि पपईमध्ये उत्पन्न थोडंसं कमी होतं, पण आजकाल जमिनी सगळ्यांना कमी कमी होत चाललेल्या आहेत आणि आंतरपीक घेतल्याशिवाय शेतकऱ्यांना उत्पन्न भेटू शकत नाही, कारण की एका पिकामध्ये खर्च सगळा निघून जातो आणि बाकी 2 पिकाच्या प्लसमध्ये तुम्हाला पैसा भरपूर राहू शकतो.
नक्कीच, म्हणजे त्यामध्ये आपण एकात्मिक पद्धतीचं असं व्यवस्थापन करतो. यावरती काही रोगांचा, किडींचा प्रादुर्भाव होतो का, किंवा याच्यामध्ये काही आंतरमशागतीच्या कामं काही वेगवेगळ्या पद्धतीचे याच्यामध्ये कलिंगडामध्ये करावे लागतात, तर मग एकूणच आंतरमशागतीचे कामं असतील याचं व्यवस्थापन कसं करतो?
मल्चिंग टाकल्यामुळं आहे ना तण वगैरे तणविरहितच रान असतं, कारण आपण बेडच भिजवतो फक्त. बेड समजा नुसते बेड भिजवले तर मध्ये पाणी नाही येत आणि मध्ये तण वगैरे काही येत नाही. आंतरमशागतीची काही गरज नसते शक्यतो. साधारण पाऊस बिऊस झाला तरच मध्ये तण वगैरे येऊ शकतं, नाही तर त्याशिवाय येत नाही. आणि कीड व्यवस्थापन म्हणलं तर वातावरणाच्या हिशोबाने समजा खूपच आभाळ आलेलं आहे किंवा हे अमावस्या पौर्णिमेला स्प्रे घेणे हे रेग्युलर चालू असतं शेड्यूलप्रमाणे. जे काही शेड्यूल आहे आमच्या आत्तापर्यंतच्या जवळजवळ 8 वर्ष अनुभवाच्या हिशोबाने आम्ही त्या पद्धतीने स्प्रे घेत असतो आणि ठराविक सायकलमध्ये ते रोग येतच असतात. मग ते आता हळूहळू कळायला लागलेले आहेत ते रोग कुठले येतात, काय येतात. मग ते त्या त्या पद्धतीने समजा आभाळ जास्त आलं आहे तर मग मावा, भुरी वगैरे येते, रोग जास्त पडतो. मग त्या हिशोबाने प्रिव्हेंटिव्हमध्ये स्प्रे घेणे हेच त्याला हे. आणि जोपर्यंत तुम्ही वैयक्तिक लक्षात येत नाही रोगराई तोपर्यंत शेतीची प्लस पॉईंट लक्षात येणार नाही लोकांना.
प्रत्यक्ष अनुभवच हीच खरी शिक्षण पद्धती आहे. एकूणच मग आता या कलिंगडाच्या, मिरचीच्या आणि पपईच्या 1 एकर क्षेत्रापासून आपल्याला 1 एकर क्षेत्रामधल्या लागवडीपासून आपल्याला कलिंगडाचं किती उत्पादन मिळतं, मिरचीचं किती उत्पादन मिळतं आणि पपईचं किती उत्पादन मिळतं आणि एकूणच याच्यातून मग आपलं आर्थिक शेतीचा मोबदला आपल्याला याच्यामधून कसा मिळतो?
साधारण कलिंगडाचे एका एकरामध्ये 6000 ते 6200 रोपं बसतात. पपईचे साधारण 900 ते 1000 रोपं बसतात आणि मिरचीचे साधारण 3000 ते 3100 रोपं बसतात. कलिंगडाचं एका रोपाचं उत्पादन 4 ते 5 किलोच्या दरम्यान मिळतं. तुमच्या मॅनेजमेंटवर हे सगळं अवलंबून असतं. मेन गोष्ट म्हणजे शेतीमध्ये तुम्ही पाणी कुठल्या क्षणी देता, वापसा कंडिशन हा खूप महत्त्वाचा असतो. तुम्ही नुसतंच पाणी दिलं तर त्याची मुळी सडून जाते, मग उत्पन्न काही भेटत नाही आणि रोगराई जास्त असते. कलिंगडामध्ये साधारण 4 ते 5 किलोच्या दरम्यान रोपाचं जर हे केलं, 6 5 30, 30 एक टनापर्यंत एकरी उत्पादन भेटलं पाहिजे जर नियोजन व्यवस्थित असलं तर. साधारण लोक आहे ना 10 टन पण काढतात, कोणी 15 टन, 20 टन. साधारण तुम्ही नियोजन वगैरे व्यवस्थित केलं तर 25 ते 30 टन उत्पादन निघायला काहीच हरकत नाही. आणि 25-30 टन जर उत्पादन निघालं आणि साधारण 8 रुपये जरी भाव असला तरी 2.5 लाख रुपयाच्या आसपास पैसे होतात त्याचे एकरमध्ये. आणि मिरचीचं असं असतं की ज्यावेळेस आपण कलिंगड विकू त्याच्यानंतर लगेच मिरची चालू झालेली असते. मिरचीचं मेन गोष्ट म्हणजे मार्केट रेटवर अवलंबून असतं. मिरचीचं रेट खूप फ्लक्च्युएटिंग असतं, जेणेकरून मिरचीचे रेट समजा कमी असले तर आम्ही मिरची वाळवून मग विकतो लाल करून. आणि लाल मिरचीला आम्ही मागच्या वर्षी साधारण 2 वर्षापूर्वी 211 रुपयांनी दिली होती जागेवर, 1 टन मिरची दिलेली. आणि पपईचं जर म्हटलं तर पपई साधारण 9 महिन्यात चालू होती आणि साधारण सरासरी एका झाडापासून 25 ते 30 किलो माल निघू शकतो. कारण की आंतरपीक असल्याकारणाने उत्पन्न कमीच होणार आहे, पण मग आपल्याला रेग्युलर उत्पन्न भेटण्याशी मतलब असतो. त्याच्यामुळं पपईचं उत्पादन हे साधारण झाडापासून 25 ते 30 किलोच्या वर निघत नाही. आणि ते समजा तेवढं जरी 10 रुपये किलो जरी ॲव्हरेज रेट पकडला तर साधारण 2,500 रुपये झाडाचे होतात आणि साधारण 2.5 लाख रुपये कमाई होती त्याची.
निश्चितच अशा पद्धतीने वैविध्यपूर्ण शेती केल्यामुळं आपल्याला एकतर आपल्या पिकांवरचा धोका नैसर्गिक आपत्तीचा असेल किंवा इतर कुठला असेल हाही आपल्याला, किंवा एखाद्या पिकामध्ये भाव जरी नाही मिळाला तरी दुसऱ्या पिकाचा आपण त्याच्यामध्ये व्यवस्थापन करू शकतो. आणि अगदी ॲव्हरेज रेट जरी आपण याच्यामध्ये पकडले तरी अंदाजे 7 ते 7.5 लाख रुपये आपल्याला एकरी उत्पादन एकूणच आपण अशा शेती वैविध्यपूर्ण शेती व्यवसायातून आपण मिळवता आहात आणि गेल्या अनेक वर्षांचा असा आपला अनुभव आहे. निश्चितच आपल्या आपण सांगितलेल्या आपल्या अनुभवातून, आपल्या मार्गदर्शनातून शेतकरी बंधूंना आपल्याला संपर्क करायचा वाटणार आहे, आणखीन आपल्याकडून काही माहिती हवी असणार आहे तर जाता जाता आपला मोबाईल नंबर आपण शेतकरी बंधूंना सांगूयात.
माझा नंबर आहे 7588541733.
शेतकरी बंधूंनो, पुन्हा एकदा सांगतो, 7588541733. सचिनजी, आज आकाशवाणीच्या माध्यमातून आपण आपल्या वैविध्यपूर्ण अशा एकात्मिक शेती पद्धतीचं जे मॉडेल आपण सादर केलं त्यासाठी AKASHVANI AHILYANAGAR केंद्र आणि सर्व शेतकरी बांधव यांच्या वतीने आपले धन्यवाद.
धन्यवाद साहेब.